रसायनी पाताळगंगा अतिरिक्त MIDC परिसरातील कराडे खुर्द ग्रामपंचायतीच्या हद्दीतील थिनरचे उत्पादन करणाऱ्या सोनी केमिकल कंपनीला शुक्रवारी दुपारच्या सुमारास आग लागून आगीने रुद्ररूप धारण केल्याने अग्निशमन दलाच्या जवानांना पाचारण करण्यात आले आहे. उन्हाच्या तडाख्यात दुपारची वेळ असल्याने अग्निशमन दलांना आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागले. दुपारी 3 वाजेपर्यंत 5 अग्निशामक घटनास्थळी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते. यानंतर आणखी 2 अग्निशामक दलाचे 9 जवान घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान सोनी केमिकल या लहानशा कंपनीत अंदाजे 8 ते 10 कामगार काम करतात. या कंपनीत रॉ मटेरियलवर क्रिया करून कलरमध्ये वापरात येणारे थिनर बनवले जाते. आग लागताच येथील कामगार कंपनी बाहेर आल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. दैव बलवत्तर म्हणून मनुष्यहानी झाली नसली तरी कंपनीचे मात्र मोठे नुकसान झाले आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट नसले तरी आग आटोक्यात आणण्यासाठी 3 ते 3.5 तास अग्निशामक दलाच्या जवानांना प्रयत्न करावे लागले. सदर आग लागल्याचे समजताच रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर, API Lahange यांनी घटनास्थळाला भेट दिली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.